मी सुहास कदम पुन्हा एकदा बायबल टेल्स मध्ये तुमचं हार्दिक स्वागत करत आहे आज जो विषय आपण पाहणार आहोत आज आपण आणखी एका महत्वाचा विषय पाहणार आहोत आणि तो विषय म्हणजे आत्म्याचा दुप्पट वाटा आत्म्याचा दुप्पट वाटा हा शब्द आपण पवित्र शास्त्रामध्ये दुसरे राज याचा दुसरा अध्याय एक ते बारा वर्षांच्या मध्ये पाहतो ज्यावेळेला एलिया जो संदेश आहे जो देवाच्या अभिषेकामध्ये उपस्थितीमध्ये सामर्थ्यामध्ये चालणार आहे जेव्हा त्याची स्वर्गारोहण म्हणजे स्वर्गामध्ये जाण्याची वेळ जवळ आली त्यावेळेला त्याच्यासोबत त्याचा शिष्य आलिशा हा होता आणि तो आलिशा जेव्हा हे दोघे देखील दे यार्दिनीच्या दे पलीकडे दे गेले त्यावेळेला एलिया आलिशाला विचारत आहे की माझी स्वर्गामध्ये जाण्याची वेळ जवळ आलेली आहे आणि त्यामुळे तुला माझ्याकडून काय पाहिजे ते माग त्यावेळेला अलिशा आहे तो एलियाला म्हणाला की तुमच्या आत्म्याचा दुप्पट वाटा माझ्या वा ठाई यावा अशी माझी इच्छा आहे किंवा हे माझं मागणं आहे आणि त्यावेळेला एलिया त्याच्याकडे पाहिलं एलियाने त्याच्याकडे पाहिलं आणि एलिया अलिशाला म्हणाला की तू अतिशय कठीण गोष्ट दुर्घट गोष्ट मागत आहेस परंतु जर तुम्हाला स्वर्गामध्ये जाताना पाहिलंस तर ती गोष्ट तुला मिळेल आणि अशा प्रकारे ते बोलत असतानाच अग्नीचं वादळ आलं अग्नीचा रथ आला आणि त्या अग्नीच्या रथातून एलिया आहे तो स्वर्गामध्ये घेतला गेला आता आलिशा जो आहे त्याने जेव्हा पाहिलं की एलिया त्याच्यापासून वेगळा झालेला आहे स्वर्गामध्ये घेतला गेला जात आहे त्यावेळेला त्याने विलाप केला आणि वशनांच्या मध्ये सांगितलेला आहे आपली वस्त्र आहे ती त्याने फाडली आणि त्याचे दोन तुकडे केले आणि त्यानं पाहिलं की एलियाचा जो झगा आहे तो आकाशातून खाली पडलेला त्यानं पाहिला तो झगा त्याने घेतला आणि ज्या यार्देन नदीच्या पलीकडे ते आले होते त्या यार्देन नदीच्या काठावरती तो गेला त्याने तो झगा मारला यार्देन नदी दुभंगली आणि तो त्या यार्देन नदीच्या पलीकडे गेला यार्दे नदीच्या

एली अलिशाने एलियाच्या आत्म्याचा दुप्पट वाटा आहे तो मिळवला आणि त्या दुप्पट वाट्यामध्ये मरेपर्यंत तो टिकून त्याने तो अभिषेक आहे किंवा तो दुप्पट अभिषेक जो आहे तो त्याने टिकवून ठेवला आता जेव्हा ह्या प्रसंगाचा किंवा बायबलमधील ह्या गोष्टीचा आपण सुरुवातीपासून अभ्यास करतोय आपल्याला समजतं की एल अलिशा जो आहे तो नव्हता एलियाच्या सोबत त्या काळामध्ये अनेक संदेष्टे सेवा कार्य करत होते परंतु त्या अनेक संदेशांच्या पैकी पर परमेश्वराने एलियाचा उत्तराधिकारी म्हणून त्यापैकी कोणालाही निवडलं नाही परंतु जो आयुष्य आहे जो संदेष्टान होता जो काम करणारा व्यक्ती होता त्याला परमेश्वराने एलियाचा उत्तराधिकारी किंवा एलियाचा अभिषेकामध्ये चालण्यासाठी परमेश्वराने निवडलं आता परमेश्वराने ह्या संदेष्टाना निवडता आलिशाला का निवडलं की जो संदेशता नव्हता याचं उत्तर जसं आपण संदेशामध्ये पुढे जाऊ ते आपल्याला समजेलच मध्ये आहे की एलिया ओ देवाच्या सामर्थ्यामध्ये आहे देवाचं सामर्थ्य त्याच्या काही आहे आणि हा अशा प्रकारे इस्रायल देशामध्ये परमेश्वराची सेवा करत असताना परमेश्वर एलियाला म्हणाला की आता तुझं स्वर्गामध्ये जाण्याची वेळ जवळ आलेली आहे आणि जाण्याच्या अगोदर तुझ्या जागी तू शाफाटाचा पुत्र अलिशा ह्याला तुझ्या जागी संदेशता नेम। आणि मग एलिया जो आहे तो वचनाच्या मध्ये सांगितलेला आहे की ज्या ठिकाणी अलिशा होता त्या ठिकाणी तो गेला आणि मग जेव्हा तो गेला त्याने बघितलं की आलिशा जो आहे आपल्याला पाहायला मिळतं दुसरे राज्य याचा एकोणीसा अध्याय आणि एकोणीस ते एकवीस वर्षांच्या मध्ये जेव्हा एलिया आलिशाच्या जवळ गेला त्यावेळेला आलिशा जो आहे बारा बैलांच्या जोड्या घेऊन नांगरत होता आणि बाराव्या जोडी तो स्वतः बैलांची जोडी आहे ती नांगरत होता यावरून आपल्याला समजतं की आलिशा हा एका सढून कुटुंबातील होता तो श्रीमंत कुटुंबांच्या पैकी होता त्याच्याजवळ बैलाच्या बारा जोड्या होत्या त्याच्याजवळ जो आणखी काही कामगार आहेत ते काम करत होते आणि मग तो काम करत असतानाच एलिया जो आहे तो आलिशाच्या जवळ गेला एलियाने आपला झगा आहे तो त्याच्यावरती फेकला आणि वशनांच्या मध्ये सांगितलेला आहे की तिथून पुढे आलिशा जो आहे तो एलियाच्या पाठीमागे जाऊ लागला आणि तिथून पुढे अलिशा जो आहे तो एलियाचा सेवक झाला आता जेव्हा अली एलिया जो आहे तो अलिशाच्या जवळ गेला त्यावेळेला अलिशा जो आहे तो बैलाच्या बारा जोड्यांच्या बरोबर आपलं शेत आहे ते नांगरत आहे तो एका चांगल्या संपत्ती असलेल्या कुटुंबातील व्यक्ती आहे परंतु तो जे काही काम करत आहे ते अगदी मन लावून करत आहे त्या ठिकाणी अनेक नोकर होते आणि तो अलिशा जो आहे अलिशा जो आहे तो नोकरांच्या द्वारे आपलं काम करू शकला असता परंतु तो स्वतः त्या ठिकाणी ते शेत आहे ते नांगरत आहे याच्यावरून आपल्याला काय दिसत की आलिशा जो आहे तो कष्ट करणार आहे राबणार आहे मन लावून आपला जीव वतून काम करणारा व्यक्ती आहे जेव्हा आपण आपल्या जीवनामध्ये ओ आपलं काम आहे ते मन लावून करते, करते जीव ओतून करतोय लक्षात ठेवा की परमेश्वराचं लक्ष तुमच्यावरती आहे परमेश्वराने त्या शिष्य वर्षानुवर्ष एलिया सोबत तेव्हा करणाऱ्या शिष्यांच्यापैकी ते कोणालाही निवडलं नाही एलियाचा अभिषेकामध्ये चालण्यासाठी परंतु परमेश्वराने मन लावून काम करणाऱ्या आलिशाला निवडलं जो संदेश नव्हता तरी देखील त्याला निवडलं एलियाच्या उत्तराधिकारी किंवा एलियाच्या अभिषेकामध्ये चालण्यासाठी जर तुम्ही आज तुमचं काम मन लावून करत आहे ओ ते छोटा असेल किंवा मोठं असेल अगदी मन लावून तुम्ही ते काम करत आहे आपला जीव वापून काम करत आहे तुम्ही परमेश्वराचं लक्ष तुमच्याकडे आकर्षित करत आहे ओ आपल्याला पाहायला मिळतं पवित्री शास्त्रामध्ये देवाच्या वचनाच्या मध्ये असं आहे नित्यसूत्रे याचा बावीसावा अध्याय आणि एकोणतीस वचनामध्ये असं लिहिलेलं आहे की आपल्या व्यवसायात आपल्या धंद्यात आपल्या व्यवसायात कोण चपळ दिसतोय का ओ मन लावून काम करणारा कोण दिसतोय का देवाचं वचन सांगत आहे की त्याचं स्थान खाली नाही परंतु त्याचं स्थान वर आहे परमेश्वर त्याला प्रमोशन देईल परमेश्वर त्याला उंच करेल कारण परमेश्वराचं लक्ष अशा व्यक्तीकडे आहे की जो आपलं काम मन लावून करत आहे आणि म्हणून देवाच्या प्रिय लोकांना जर तुम्हाला डबल अभिषेकामध्ये चालायचं आहे दुप्पट आत्म्याच्या अभिषेकामध्ये चालायचं आहे आपण्याच्या अधिक वाट्यामध्ये तुम्हाला चालायचं आहे तर तुमच्या हातामध्ये आता जे काही काम असेल ते छोटा असेल किंवा मोठा असेल ते मन लावून करा ओ हाल मध्ये तुमच्याकडे अजून कुठली तुम्हाला कुठली जबाबदारी दिली नसेल परंतु जर तुम्ही मध्ये जात आहे ओ खुर्ची लावण्याचं काम अतिशय प्रामाणिकपणे करत आहे ओ इतरांच्याकडे न पाहता तुम्ही तुमचं काम अगदी मन लावून करत आहे परमेश्वराचं लक्ष तुमच्याकडे आहे ओ पुसायचं काम लो उठायचं काम पाणी भरण्याचं काम स्वच्छ करायचं काम कोणतंही काम जे तुम्हाला दिलेलं आहे किंवा देण्यात आलेलं नाही परंतु तुम्ही ते मन लावून करत आहे ओ हाले मला तुम्हाला सांगू द्या की परमेश्वराचं लक्ष आहे ते तुमच्याकडे आहे आज परमेश्वराचा स्वभाव आहे तो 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 मन लावून एखादी गोष्ट करण्याचा स्वभाव आहे आणि म्हणून आज परमेश्वराला जे मन लावून काम करतात ते लोक फार आवडतात आज तुम्ही ज्या ठिकाणी कामाला जात आहे ओ हाल या त्या ठिकाणी परमेश्वराचं वचन तुम्हाला सांगत आहे ते काम तुम्ही मन लावून करा तुमचा जो व्यवसाय आहे तो मन लावून करा ओ तुम, तुम, तुम तुम्हाला एखादं जबाबदारी देण्यात आली मन लावून करा जेव्हा तुम्ही अशा प्रकारे करताय तर परमेश्वराचं लक्ष तुमच्याकडे आहे ओ परमेश्वर विचार करतोय जर हा हे जगातील काम आहे हे हलक्या दर्जाचं काम आहे हे नाशवंत काम आहे हे जर इतकं मन लावून हा व्यक्ती करत आहे तर त्याला मी जेव्हा आत्मिक जबाबदारी देईल अविनाशी आत्म्यांची जबाबदारी देईल अविनाशी देणग्यांची जबाबदारी देईल तो अधिक किती जबाबदारी मी करेल अशा प्रकारे परमेश्वर विचार करतोय तुम्हाला माहित आहे का दावीद दाविदाने दाविदाला परमेश्वराने असाच अभिषेक केला नाही वचनांच्या मध्ये सांगितलेलं आहे की दावीद जेव्हा शेड आणि मेंढर राखायचा व एकदा सिंहाने त्याच्या मेंढरांच्या वरती हल्ला केला व दावीद म्हणाला की माझं एक देखील मेंढरो आहे ते मी गमावणार नाही त्यानं मृ आपल्या आपला मृत्यू आहे तो त्याने त्या ठिकाणी मृत्यूच्या दारेमध्ये तो गेला आणि त्या ठिकाणी त्या सिंहाशी लढून त्याने त्या मेंढराला बाहेर काढलं परमेश्वर म्हणत आहे ओ हाले लुया जर तो आपल्या जीवाची पर्वा एका मेंढरासाठी जे नाशवंत मेंढर आहे त्याच्यासाठी तो करत नाही जर करत नाही असा तो आहे तर जेव्हा मी त्याला माझी अविनाशी प्रजा इश्रालाची प्रजा मी त्याच्या हातामध्ये देईल तर तो त्यांची किती अधिक काळजी घेईल तो परमेश्वर म्हणत आहे जेव्हा असवलाने दाविदाच्या मेंढरांच्यावरती हल्ला केला व दाविद असं म्हणाला नाही की जाऊ दे एक मेंढरू गेलं तर गेलं परंतु तो म्हणाला माझं एक देखील मेंढरू मी गमावणार नाही आणि परमेश्वरानं त्याला पाहिलं हो हा लो मी असुवलाशी लढताना परमेश्वरानं त्याला शक्ती दिली आणि वर्षांच्या मध्ये सांगितले ते असुवलाच्या जबड्यातून त्याने आपल्या मेंढरांना काढलं परमेश्वराने विचार केला जर ह्या नाशवंत मेंढरांसाठी हा इतका आवेश आहे इतकं त्यांची काळजी घेत आहे का जर मी इस्रायलाची ओ माझी प्रजा इस्रायल देश याच्या हातामध्ये दिला तर तो त्यांची किती अधिकपणे काळजी घेईल परमेश्वर तुमच्या ह्या जगातील कामावरून तुम्ही किती मन लावून तुमची जबाबदारी करत आहे त्यावरून परमेश्वर तुमची पारख करतोय वचनांच्या मध्ये आपल्याला पाहायला मिळतो अनेक वचन मी तुम्हाला देऊ शकतोय जेव्हा तुम्ही मन लावून काम करताय परमेश्वरचं लक्ष तुमच्यावर आहे योसे आपल्या सगळ्यांना माहित आहे सद्यामध्ये आता म्हणलेला की त्याच्या वडिलांनी त्याला एक काम दिलं की जा आपल्या वडिलांना आपल्या भावांना जाऊन तू दबा दे आणि वचनांच्या मध्ये सांगितलं वडिलांनी त्याला सांगितलेलं की शेखर या ठिकाणी तुझे भाऊ गेले जेव्हा योसेफिन या गावामध्ये तो डबा घेऊन गेला वचनांच्या मध्ये सांगितलं की त्याला तिथे सापडले नाही आणि जेव्हा त्याला ते सापडले नाहीत त्यानंतर तो परत आला नाही परंतु त्या ठिकाणी त्याने त्यांचा शोध केला आणि एका व्यक्ती त्याला म्हणाला की मी त्यांना असं बोलताना ऐकलंय की ते दोथानामध्ये जाणार आहेत आता वचनांच्या मध्ये सांगितलेलं आहे की योसेफाला कन्फर्म खात्रीशीर माहित नव्हतं की ते दोथान दो या ठिकाणी असतील परंतु योसेफ आहे त्यांना शोधण्यासाठी परत दोथान या ठिकाणी गेला आणि त्या ठिकाणी त्याच्या भावांनी त्याला मारलं आणि त्याला डबऱ्यामध्ये टाकलं विचार करा जर वडिलांनी सांगितलेलं जे काम आहे की तो शेखे मेथे जा आणि तुझ्या भावानं दबा दे तो शेखे मेथे त्याला भाव सापडले नाहीत म्हणून परत आला असता जर त्याने त्याचं काम मन लावून केलं नसतं दबा देण्याची जबाबदारी आहे ती त्यानं मन लावून केली नसती फक्त सांगितले तेवढंच केलं असतं विचार करा युसेफ मिश्र देशाचा इजिप्तचा पंतप्रधान झाला असता काय युसेफ इस्रायल राष्ट्रासाठी याकोब याकोबाच्या वशिजांसाठी याकोबाच्या मुलांसाठी आशीर्वादित झाला असता काय हा जेव्हा आपण मन लावून काम करतोय ना त्यावेळेला परमेश्वराचं लक्ष आपल्याकडे आहे वचनांच्या मध्ये सांगितलंय हा आलिशा ओ बैलाच्या बारा घोड्यांच्या बरोबर ओ मन लावून ते नांगरत आहे आणि प्रभूचं लक्ष वचनांच्या मध्ये दिले नांगरत असे म्हणजे प्रत्येक वेळेला तो स्वतः नांगरत असे लोकांच्या बरोबर लोकरांच्यावर बर त्याने जबाबदारी न सोपवता तो स्वतः नांगरत असे लोकर पण त्याच्याबरोबर काम करत होते परंतु त्यांच्याबरोबर तो स्वतः देखील त्या ठिकाणी काम करत होता आणि मग परमेश्वरन त्याला पाहिलं हा जर इतकं मन लावून हे शेतातील ते काम करत आहे तर त्याला मी माझ्या इस्रायल देशाचं ओ माझ्या इस्रायल देशाचं ओ माझ्या इस्रायल लोकांचं जबाबदारी दिली तर तो किती अधिक मन लावून करेल आणि वशनांच्या मध्ये सांगितलेलं आहे की प्रभू परमेश्वर एलेला म्हणाला की तुला ह्या संदेश त्यांच्यापैकी कोणालाही अभिषेक करायचं नाही तुझा उत्तराधिकारी म्हणून परंतु मी अशा व्यक्तीला पाहिलेला आहे इस्रायल देशामध्ये की जो मन लावून मन लावून काम करत आहे आणि तो निश्चितपणे तुझ्या आत्म्याच्या दुप्पट अभिषेकामध्ये चालणार आहे आणि तो त्या अभिषेक आहे त्या अभिषेकाच्या जबाबदारीमध्ये चालेल कारण तो नाशवंत गोष्टींसाठी इतकं मन लावून काम करत आहे तर तो अविनाशी गोष्टींसाठी किती अधिक करेल आणि वशनांच्या मध्ये सांगितलेलं आहे एलियाने आपला झगडा त्याच्यावरती टाकला आणि तिथून पुढे अलिशा जो आहे तो एलियाच्या पाठीमागे जाऊ लागला पुढे वशनांच्या मध्ये आपल्याला पाहायला मिळतं की जेव्हा आता अलिशा जो आहे तो एलियाच्या पाठीमागे जाऊ लागला ते आपल्याला पाहायला मिळतं की दुसरे राजे याचा दुसरा अध्याय एक ते बारा वशनांच्या मध्ये हा जो प्रसंग आहे दुप्पट अभिषेक दुप्पट आपल्याचा वाटता मागण्याविषयी आणि मिळवण्याविषयीचा हा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो त्या ठिकाणी असं दिलेलं आहे की एलिया जो आहे तो गिलगाल या ठिकाणी गेला आणि गिलगाल या ठिकाणी गेल्यानंतर एलिया अलिशाला म्हणत आहे की परमेश्वर मला पुढे बेथल या ठिकाणी पाठवत आहे आणि तू इथेच थांब परंतु अलिशा येल्याला म्हणाला परमेश्वराच्या जिविताचे पर शपथ तु मी तुम्हाला सोडणार नाही आणि तो म्हणाला मी तुमच्या सोबत येणार आणि तो एलियाच्या सोबत बेथल या ठिकाणी गेला आता जेव्हा ते बेथील या ठिकाणी जोडेजण आले त्या ठिकाणी संदेश ते काही संदेशांचे शिष्य मंडळ त्या ठिकाणी आहेत अनेक संदेश ते त्या ठिकाणी आहेत आणि ते संदेश ते आलिशाला म्हणत आहेत तुझ्या गुरुला किंवा तुझ्या संदेशाला तुझ्या शिरावरून तुझ्या डोक्यावरून स्वर्गामध्ये घेतलं जाणार आहे हे तुला माहित नाही का ओ अलिशा म्हणाला ओ तुम्ही ग बसा मला तुमचं काय ऐकायचं नाही आणि एलिया देखील आलिशाला म्हणाला की परमेश्वर मला पुढे पाठवता मध्ये तू देखील या ठिकाणी थांब परंतु अलिशा म्हणाला की परमेश्वराच्या जीवितांची शपथ मी तुम्हाला सोडणार नाही आणि अशा प्रकारे ते दोघे जण वचनांच्या मध्ये सांगितलेले पुढे यरिहू मध्ये गेले यरिहूमध्ये परत तसंच घडलं की त्या ठिकाणी अनेक संदेष्ट होते जे मध्ये होते ते म्हणाले की तुझ्या गुरुला किंवा तुझ्या संदेष्टाला स्वर्गामध्ये घेतलं जाणार आहे तुझ्या शिरावर हे तुला माहित नाही का आलिशा म्हणाला की मला तुमचं काय ऐकायचं नाही तुम्ही ग बसा आणि त्यानंतर एल्या देखील त्याला म्हणाला की परमेश्वर मला पुढे यार्देनेकडे घेऊन जात आहे तू इथेच थांब परंतु आलिशा म्हणाला की मला परमेश्वराच्या जीविताची शपथ मी तुम्हाला सोडणार नाही आणि तो एल्याच्या सोबत पर्यंत गेला आता यार्देनेपर्यंत गेल्यानंतर देखील तशाच गोष्टी त्या ठिकाणी घडलेल्या आहेत आणि मग यार्देनेच्या तिरी वचनांच्या मध्ये सांगितलेलं आहे त्या ठिकाणी हे दोघे आलिशा आणि एलिया आहेत हे उभे आहेत आणि यार्देनीतले काही यादेनेच्या जवळचे काही संदेश आहेत हे, चा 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 हे या दोघांना निरखून पाहत आहेत ओ या ठिकाणी तुम्हाला देवाचं वचन काहीतरी सांगत आहे एक रहस्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे वचनांच्या मध्ये सांगितलेलं आहे की जो आलिशा आहे तो देवाच्या उपस्थितीसाठी देवाच्या अभिषेकासाठी तहानलेला आहे आणि जेव्हा त्याला म्हणत आहे तो जिलगा या ठिकाणी थांब त्यावेळेला आलिशा म्हणत आहे ओ मी अजून समाधानी झालो नाही मला अजून देवाची उपस्थिती पाहिजे मला अजून देवाचा अभिषेक पाहिजे मला अजून देवाचं सामर्थ्य पाहिजे आणि तो म्हणत आहे मला या थांबायचं नाही मला तुमच्यासोबत ज्या ठिकाणी परमेश्वर तुम्हाला पाठवत आहे त्या ठिकाणी मला तुमच्यासोबत यायचं आहे जेव्हा ते बेथेल या ठिकाणी आले ओ त्या ठिकाणी बेथेल या ठिकाणी काही शिष्यांचा समूह होता संदेशांचा समूह होता ओ वचनांच्या मध्ये सांगितलेला आहे त्या ठिकाणी काही संदेश त्यांचा समूह यरीहो मध्ये होता काही संदेशांचा समूह समूह मध्ये होता ओ मला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्हाला आत्म्यामध्ये वाढत असताना देवाच्या उपस्थितीमध्ये दे, देवाच्या दे अभिषेकामध्ये वाढत असताना असे अनेक लोक आत्मिक लोक तुम्हाला भेटतील त्या त्या टप्प्यावरती परंतु परमेश्वर म्हणत आहे जर त्यांच्यामध्ये तुला कोणी ओ समाधानी लोक मिले की जे म्हणत आहेत की आम्ही आता इथं यापर्यंत जे आम्ही ठीक आहे आम्ही या ठिकाणी आम्ही समाधानी आहोत किंवा आम्ही यरीहूपर्यंत आम्ही समाधानी आहोत किंवा बेथेलपर्यंत आम्ही समाधानी आहोत आम्हाला बेथेलच्या पुढं यरिहूमध्ये जायचं नाही आणि पुढे पुढं यार्दनीमध्ये आम्हाला जायचं नाही जायचं नाही किंवा जा या यार्दिनीच्या पलीकडे आम्हाला जायचं नाही असे जर लोक कोण भेटतील तर त्यांच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका कारण तुमचा उद्देश तुमच्या आणि माझ्या जीवनाचा उद्देश आहे हा जीवनामध्ये आपण कधी देखील समाधानी असायला नको ओ आपण परमेश्वरासाठी नेहमी तहानलेला असायला पाहिजे अनेक लोक तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये आपल्याला आपल्या जीवनामध्ये दिसतील की जे त्यांच्या आत्मिक जीवनामध्ये समाधानी आहेत ओ त्यांचं प्रार्थनामय जीवन आहे ते थांबलेलं आहे ओ त्यांचं त्यांचं आत्मिक वाढ आहे ते थांबलेलं आहे परंतु परमेश्वर म्हणत आहे ओ त्यांच्याकडे लक्ष देऊ नका जर तुम्हाला देवाच्या अधिक अभिषेकामध्ये चालायचं आहे तर तुमचं देवाविषयीची तहान देवाच्या उपस्थितीविषयीची तहान आहे ती अधिक अधिक आणि अधिक पाहिजे आणि म्हणूनच वचनांच्या मध्ये सांगितलेलं आहे ओ ह्या शिष्यांच्या पैकी एकाला देखील परमेश्वराने एलियाच्या दुप्पट अभिषेकामध्ये चालण्यासाठी निवडलं नाही अलिशाला मात्र निवडलं कारण अलिशा तहानलेला आहे ओ म्हणून प्रभेश ख्रिस्त शिवर्तमानाचा सात अडतीस एकोणचाळीस त्यांच्यामध्ये म्हणत आहे जो तहानलेला आहे त्याने माझ्याकडे यावं आणि जीवनाचं पाणी फुकट प्यावं जो माझ्यावरती विश्वास ठेवतो त्याच्यातून जिवंत पाण्याच्या नद्या वाहतील जो तहानलेला आहे ना ओ परमेश्वर म्हणत आहे त्याच्यातून अभिषेक देवाची उपस्थिती ती वाहिल ज्या वेळेला तुम्ही परमेश्वराविषयीची तहान आहे ती गमावाल तुम्ही तृप्त व्हाल तुम्ही समाधानी व्हाल आणि आहेत त्याच ठिकाणी तुम्ही राहाल तुम्ही तुमच्या जीवनामध्ये त्या डबल अभिषेकामध्ये चालणार नाही ह्या ह्या प्रसंगाची तुलना आहे मला एच केल्याच्या सत्तेचाळीसाव्या अध्यामध्ये जो प्रसंग सांगितला आहे जो दृष्टांत एच केलनं पाहिला त्याच्याशी मला करायचं आहे एच दृष्टांत पाहिला आपल्या सगळ्यांना माहिती आहे नंतर तुम्ही वाचू शकता एच केल्याच्या सत्तेचाळीसा अध्यामध्ये एक देवाच्या मंदिरातून येरुश्वेमध्ये देवाचं जे मंदिर आहे तिथून एक नदी वाहत आहे आणि त्या नदीमध्ये एक देवदूत वचनाच्या लढे सांगितलेलं आहे हेच केला म्हणत आहे की तू एक हजार फूट आहे त्याने अंतर मापून दिला हात अंतर मापून दिलं आणि हेच केला म्हणत आहे तू या नदीतून चाल जेव्हा हेच केल त्या एक हजार फुटावरून चालला पाणी होतं ते घोट्यापर्यंत होतं परत देवदूत म्हणाला की तुला आणखी एक हजार हात मापून देतो तेवढं चाल एक हजार हात त्याने परत मापले हेच परत एक हजार हात पाळून गेला त्याला पाणी होतं ते गुडघ्यावडे होतं परत तो देवदीप म्हणाला की तुला आणखी एक हजार माप मी देतो आणि मग परत त्याने ते माफून दिलं हेच परत चालला वचनाच्या मध्ये सांगितलं की त्या ठिकाणी पाणी कमरे एवढे होतं आणि मग परत एकदा त्या देवदूत म्हणाला की तुला आणखी एक हजार हात मापून देतो परत तुला पुढे जायचं आहे आणि जेव्हा हेच केल चौथ्या वेळेला चार वेळेला जेव्हा मापून पुढे गेला वचनाच्या मध्ये सांगितलंय की त्या ठिकाणी हेच केला आता चालता येत नव्हतं त्या ठिकाणी तो पोहू मात्र शकत होता असं हेच केलं त्या ठिकाणी सत्तेच्या सांगत आहे हा मला ह्या प्रसंगाची तुलना ह्या ह्या दोन्ही प्रसंगांना मला तुम्हाला तुलना करून द्यायचं आहे हा या ठिकाणी परमेश्वर जो एलिया जो आहे आलिशाला म्हणत आहे तू गिरगाला या ठिकाणी थांब अलिशा म्हणाला नाही मला पुढे जायचं जसं देवदूत एल हेज कला म्हणत आहे तुला पुढे जायचं आहे तसं अलिशा म्हणत आहे मला पुढे जायचं आहे प्रश्नांच्या मध्ये सांगितले हे जो आलिशा आहे तो अलिशा जो आहे तो बेथेल या ठिकाणी थांबला नाही अलिशा आहे तो येरिहो या ठिकाणी थांबला नाही अलिशा आहे तो यार्दन या ठिकाणी थांबला नाही हा जसं फरमेश्वर हाल लुया जसं जसं तो देवदूत हेज केला म्हणत आहे की तो अशा ठिकाणी तो गेला हेज केल ज्या ठिकाणी त्याला सोता चालता येत नव्हतो तो पोहोळ म्हणजे ज्या ठिकाणी प्रवाह वाहील त्या प्रवाहाप्रमाणे त्याला प्रवाहाप्रमाणे तो वाहिला जाईल अशा प्रकारे तो इतक्या खोलपर्यंत तो गेला आपल्याला देवाच्या अभिषेकामध्ये अशा ठिकाणी जायचं आहे ज्या ठिकाणी तो प्रवाह म्हणजे देवाचा आत्मा तुम्हाला चालवेल आपण स्वतः चालवले जाणार नाही आदिशाचं लक्ष आहे देवाच्या उपस्थितीचं देवाच्या अभिषेकाकडं आहे तो म्हणत आहे मला अजून पाहिजे मला अजून पाहिजे आणि म्हणून वचनांच्या मध्ये सांगितलेला आहे तो त्यापैकी कोणत्याही ठिकाणी थांबला नाही आणि मग शेवटी आपल्याला पाहायला मिळतं की यार्देनेच्या त्या किनारी तीरावरती हे दोघेच उभे आहेत आणि बाकीचे जे शिष्य आहेत ते लांबून ह्या दोघांना पाहत आहेत आपल्याला त्या बाकीच्या संदेष्टांच्या सारखं तृप्त समाधानी व्हायचं नाही जे लांबून पाहणारे आहेत परंतु आपल्याला ओ जर तुम्ही आज एक तास प्रार्थना करताय तर तुम्ही पुढच्या आठवड्यात प्लान केलं पाहिजे प्रहू नाही मला अजून पाहिजे प्रहू मी अजून तुझ्या उपस्थितीमध्ये वेळ घालवणार जर तुम्ही रोज पाच अडे वाचत आहे प्रभूला म्हणलं पाहिजे प्रभू परमेश्वराने आता पाच अडे रोज वाचू देवा ओ मला अजून पवित्र देवा तुझ्या वचनातील प्रकट करणं अजून तुझ्या वचनात तुम्हाला मरण करायचं आहे जर तुम्ही सेवा करत आहे तर तुम्ही ओ अजून जास्त सेवा करण्याविषयी आवेश आहे तो तुमच्यामध्ये असायला पाहिजे तो अवेश ती तहा ज्या वेळेला तुम्ही गमवाल त्यावेळेला तुम्ही अभिषेक आहे वाटणार अभिषेक आहे तो थांबेल जेवढं जास्त तुम्ही अवेशामध्ये चालाल जेवढं जास्त त्या तहाने चालाल तेवढं जास्त देवाचा अभिषेक देवाची उपस्थिती आहे ती तुमच्यामध्ये वाहेल वशनांच्या मध्ये सांगितलेलं आहे ओ एलिया आणि आलिशा त्या यादिनीच्या त्या ठिकाणी आहेत आणि यार्दिनीवरती त्या नदीच्या फाण्यावरती एलियाने आपला झगा आहे ओ त्याची गुंडाळी केली आणि तो मारला नदी दुभवली आणि आता ते यार्देनेच्या पलीकडे गेले हा लुया ओ यार्देनेच्या पलीकडे गेले आज परमेश्वराची इच्छा आहे की तुम्ही आणि मी यार्देनेच्या पलीकडे जायला पाहिजे यार्देन ह्या शब्दाचा अर्थ आहे वाहने हा लुया देवाच्या आत्म्याच्या प्रेरणेने चालण्यापर्यंत आपल्याला जाणं अतिशय गरजेचं आहे आणि त्या ठिकाणी टिकून राहणं अधिक आणि अधिक चालण्याची अपेक्षा करणं अधिक आणि अधिक देवाच्या आत्म्यापासून मार्ग दर्शन अपेक्षा करण्याच्या ठिकाणापर्यंत आपल्याला पोहोचायला पाहिजे त्यावेळेला आपण अधिक आत्म्याच्या अभिषेकामध्ये आपण चालू शकणार वशनांच्या मध्ये सांगितलेलं आहे यादेलीच्या फलिकडे फक्त एलिया आणि आलिशा आहेत आणि आता येल्याला समजलं आलिशा अशा ठिकाणी आलेला आहे ज्या ठिकाणी मी त्याला काहीतरी देऊ शकतो ज्या ठिकाणी तो अभिषेक आहे तो मिळू शकतो ज्या ठिकाणी त्याला जी गोष्ट माझ्यापासून पाहिजे ती त्याला मिळू शकते ओ देवाच्या आत्म्याचा जो अभिषेकाची वाढ आहे देवाच्या आत्म्याचे सामर्थ्य जे अभिषेकाचा जो वाटा आहे दुप्पट वाटा ओ वाढलेला जो वाटा आहे तो गिलगाल या ठिकाणी नाहीये किंवा यरीहो या ठिकाणी नाहीये किंवा बेथेल या ठिकाणी नाहीये किंवा यारदेन या ठिकाणी नाहीये तुम्हाला यारदेनेच्या फलीकडे जावं लागेल तुम्हाला पवित्र आत्म्याच्या सामर्थ्यामध्ये पवित्र आत्म्याच्या फ्रेडने तुम्हाला चालावं लागेल आणि प्रभूला म्हणायला पाहिजे प्रहू मला अजून पाहिजे कहू मला अजून पाहिजे जेव्हा तुम्ही अशा प्रकारच्या हृदयाने प्रभू सोबत बसाल प्रभू प्रभूची सेवा कार्य कराल प्रभू मध्ये राहाल ओ परमेश्वर तुम्हाला डबल अभिषेकांच्या मध्ये चालवेल वशनांच्या मध्ये आहे की जेव्हा अलिशा एलिया सोबत यारच्या पलीकडे गेला त्यावेळेला मात्र एलिया आलिशाला आता थांब म्हणत नाही तो म्हणत आहे की तुला काय पाहिजे माग आणि त्यावेळेला आलिशाने ती गोष्ट मागितली जी त्याला पाहिजे होती मला आपल्या सेवेचा आपल्या ठाई असणाऱ्या आत्म्याचा दुप्पट वाटा पाहिजे आणि एलिया आलिशाला म्हणाला की तू फार कठीण गोष्ट मागत आहेस अवघड गोष्ट मागत आहेस का म्हणाला एलिया असं कारण एलियाला माहित आहे अभिषेकाची किंमत हा लोया तुम्हाला आणि मला अभिषेकाची किंमत माहीत असणं गरजेचं आहे जेव्हा त्या अभिषेकाची किंमत आपल्याला माहित होईल ना तो अभिषेक आपण वाया घालवणार नाही हा लुया तो अभिषेक आपण गमावू शकते तो अभिषेक वाया जाऊ शकते जर आपण त्याची किंमत राखली नाही एरियाला त्या अभिषेकाची किंमत माहित होती आणि त्याला माहित आहे की हा अभिषेक मी कसा मिळवलेला आहे त्यासाठी मला काय करावं लागलेलं ला आहे काय समर्पण काय त्याग करावा ला लागलेला आहे जंगलातून फळावं लागलेलं ला आहे चाळीस दिवस चालावं लागलेलं आहे डोंगरामध्ये राहावं लागलेलं आहे करीत ओहाजवळ राहावं लागलेलं आहे देवाच्या उपस्थितीमध्ये वेळ घालावं लागलेला आहे काय समर्पणामध्ये आणि काय त्यागामध्ये त्याला तो अभिषेक मिळवण्यासाठी करावं लागलं हे एरियाला त्या माहिती आहे म्हणून तो म्हणत आहे तू कठीण गोष्ट मागत आहेस का म्हणत आहे कारण त्याला माहित आहे जर आता तू दुप्पट अभिषेकाचा वाटा मागितलेला आहेस तर मी जो त्याग केलेला आहे त्याचा डबल त्याग तुला करावा लागणार ला आहे मी ज्या प्रार्थना केलेल्या आहेत त्याच्या डबल प्रार्थना तुला कराव्या ला लागणार आहे मी जे समर्पण केलेलं आहे त्याच्या डबल समर्पण दुप्पट समर्पण तुला करावं लागलेलं आहे तरच जो अभिषेक तुला मिळेल दुप्पट वाटा मिळेल तो तुझ्यामध्ये टिकणार आहे आणि जर तू त्याच्यामध्ये कमी पडलास तर तो, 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 तो अभिषेक तुझ्यामध्ये तुझ्यामध्ये टिकणार नाही ह्या गोष्टीची जाणीव एलियाला होती म्हणून तो अलिशाला म्हणत आहे तू कठीण गोष्ट मागत आहेस वशनाच्या मध्ये सांगितलेलं आहे की अलिशाने एलियाला स्वर्गामध्ये जाताना पाहिलं आणि मग त्याचा झगा ओ जेव्हा येल्या स्वर्गामध्ये घेतला गेला वशनाची त्याचा झगा त्याने घेतला ओ त्याने यार्दीनेवरती मारला यार्दीन दुभंगली आणि अलिशा जो आहे तो एलियाच्या आत्म्याच्या दुप्पट अभिषेकामध्ये चालू लागला ओ शास्त्र ही गोष्ट खात्रीशीरपणे सांगतं की एलियाने त्याच्या जीवनामध्ये एलियाच्या आठ चमत्कारांची नोंद ह्या शास्त्रामध्ये केलेली आहे परंतु अलिशाच्या विषयी जेव्हा शास्त्र वर्णन करते तर अलिशाचे सोळा चमत्कारांची नोंद शास्त्र करते शास्त्र देखील वर्णन करत असताना रेकॉर्ड ठेवत असताना त्या गोष्टीचा रेकॉर्ड ठेवत असताना शास्त्र देखील एलियाच्या दुप्पट चमत्कारांची नोंद अलिशाच्या बाबतीत करत आहे म्हणजे खरोखर अलिशा दुप्पट अभिषेकामध्ये चालला त्याने तो मिळवला हो आणि तो त्याच्यामध्ये टिकून राहिला हो अभिषेक तुमच्यावरती येतोय एका अभिषेक तुमच्यावरती येतोय तर त्या अभिषेकाबरोबर बरोबर एक जबाबदारी देखील आपल्यावरती येते आणि त्या जबाबदारीमध्ये तुम्हाला आणि मला चालणं अतिशय गरजेचं आहे ज्या वेळेला आपण त्या अभिषेकाची जबाबदारी नाकारतोय त्या अभिषेकाबरोबर आलेली जबाबदारी नाकारतोय तो अभिषेक तुमच्याने माझ्यामध्ये राहत नाही शेवलाच्या बाबतीत तेच झालं देवाचा आत्मा त्याच्यावर उतरला परंतु त्यानं आपली जबाबदारी ती नाकारली आणि वसनांच्या मध्ये सांगितलेला आहे तो देवाचा आत्मा आहे तो त्याला सोडून निघून गेला खालेलूया आज परमेश्वर तुमच्याशी काहीतरी बोलत आहे जर तुम्हाला देवाच्या दुप्पट अभिषेकामध्ये चालायचं आज ज्या लेव्हलवरती आहे डबल लेवलवरती चालायचं आहे तर था, तुम्हाला तुमच्या प्रार्थना वाढवावी वा लागतील तुमच्या उपास प्रार्थना वाढवाव्या लागतील तुमच्यातील नम्रता आहे तुमच्यातील आधीनता तुमच्यातील बायबल वाचन आहे तुमच्यातील देवाचं समर्पण आहे तुमच्यातील देवाचा त्याग आहे ते वाढवावं लागेल जेवढं जास्त तुम्ही परमेश्वराविषयी तहानलेला असाल परमेश्वराविषयी धुकेलेलं असाल तेवढं जास्त परमेश्वर त्याच्या अभिषेकाने त्याच्या सामर्थ्याने त्याच्या उप तुम्हाला आहे दुसरा कोणताही मार्ग आपल्यासाठी नाहीये किंमत आहे ती मोचावी लागते अभिषेक हा मौल्यवान आहे आणि त्या अभिषेकाची किंमत जेव्हा आपण करायला लागतो आदर करावा लागतो त्या जबाबदारीमध्ये मध्ये लागतो जास्तीत जास्त परमेश्वर आपल्याला ते द्यायला चालू करतो आज आपल्याला तृप्त नको समाधा नको मरे पर्यत अपन अपेक्षा प्रभु मला तू अजन पाजेस देवा मला तुझे अजून सेवा खरे कर प्रभु मला तो अजून पाजेस तो और भी ज़्यादा, और भी ज़्यादा प्रभु मुझे तू चाहिए जस एक गीता है घुटनो से हो घुटनो से ऊपर, कमर से ज्यादा तुझे में डूबा रहू पवित्र देवा मला त्या घोट्यावड्या पाण्यामध्ये राहायचं नाही देवा मला मला पवित्र देवा मला मला गडक्या पाण्यामध्ये राहायचं मला मला प्रभू अशा ठिकाणी आहे ज्या ठिकाणी तुझ्या आत्म्याच्या द्वारे मी चालवलं जाईल आणि प्रभू ख्रिस्त देखील कृषीवर तुम्हाला तिसरा अध्यामध्ये तीच गोष्ट सांगत आहे की ज्याला देवाचा आत्मा चालवतोय तो वाहणाऱ्या वाऱ्यासारखा आहे जिकडे वारा वाहतो तसा तो आहे म्हणजे आत्मा ज्या प्रकारे तुम्हाला चालवेल त्या प्रकारे चालण्याच्या लेवल पर्यंत आपल्याला आपल्या समर्पणामध्ये चालायला पाहिजे पवित्र आत्मा चालवतो पवित्र आत्मा बोलतो पवित्र आत्म्याच्या प्रेरणा हे पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने आपण चालतो हालेलो या आणि त्या लेवलपर्यंत तुम्हाला मला चालेल पाहिजे जेवढं जास्त समर्पण जेवढं जास्त त्याग जेवढं जास्त प्रभूसाठी तहानलेलं भूकेलेलं जेवढं जास्त प्रभूसाठी कष्ट जेवढं जास्त प्रार्थना उपास जेवढं जास्त देवाच्या वचनांचं वाचन मन जेवढं जास्त मन लावून काम करणार आहे परमेश्वराचं लक्ष तुमच्याकडे आहे आणि परमेश्वर निश्चितपणे तुम्हाला त्या आत्म्याच्या दुप्पट अभिषेकामध्ये चालवणार आज पुन्हा एकदा मला संदेशाचं जे सार आहे ते मला तुम्हाला सांगू द्या पहिली गोष्ट आपण पाहिली ती पहिली गोष्ट म्हणजे काय मन लावून काम करणं कारण अलिशय तो मन लावून काम करणार होता प्रभूने बघितलं की जर हा मन लावून काम करत आहे तर मी त्याला वर उचलणार मी त्याला खाली ठेवणार नाही आणि व दुसरी गोष्ट आपण पाहिली की तो तहानलेला होता ओ हालेलुया तो तृप्त नव्हता ते बाकीचे जे संदेश होते ते तृप्त होते ते पर्यंत पर समाधानी होते ते हो पर्यंत समाधानी होते ते पर्यंत समाधानी होते परंतु आलिशा मात्र मनाला मला अजून पाहिजे आज आपल्याला अधिक आणि अधिक देवासाठी चहलेलं असलं पाहिजे मरेपर्यंत आपण प्रभूच्या उपसासाठी प्रभूच्या अभिषेकासाठी चहलेलं असलं पाहिजे आणि तिसरी गोष्ट की ति जर तुम्हाला अभिषेकाच्या दुप्पट वाट्यामध्ये आपल्या दुप्पट वाट्यामध्ये चालायला पाहिजे तर तुम्हाला डबल अभिषेक डबल प्रार्थना डबल त्याग डबल समर्पणामध्ये तुम्हाला चालणं अतिशय गरजेचं आहे परमेश्वर या संदेशाच्या वगैरे तुम्हाला आशीर्वादित करू हा नाही